नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीपासूनच महाराष्ट्राला आष्टी विधानसभा मतदारसंघाची ओळख झाली. चौरंगी लढतीमुळे खरं तर पहिल्यांदा हा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये चर्चेत आला आणि त्यानंतर सुरेश धस यांच्यामुळे हा आष्टी विधानसभा मतदारसंघ जो आहे तो सातत्याने चर्चेमध्ये राहताना पाहायला मिळतो. मात्र याच मतदारसंघामध्ये सुरेश धस हे अतिशय मनमानी पद्धतीने काम करतायत, हुकुमशाही पद्धतीने काम करतायत, आपल्या कार्यकर्त्यांची बिलं अडवली जात आहेत असा गंभीर आरोप याच मतदारसंघाचे माजी आमदार बाळासाहेब आजबे यांनी केलेला आहे. ह्या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी थेट त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे तक्रार देखील करणार असल्याचं म्हटलं आहे. या संपूर्ण विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आज जोडले गेलेले आहेत स्वतः बाळासाहेब आजबे. आपण त्यांच्याशी या सगळ्या अनुषंगाने बोलतं करणार आहोत आणि या इंटरव्ह्यू मध्ये माझ्या सोबत असणार आहे माझा सहकारी राजरत्न जोंधळे देखील. आजबे काका, तुमचं स्वागत आहे TOP NEWS MARATHIमध्ये.
नमस्कार.
आणि तुम्ही सलग दोन पत्रकार परिषदा काका घेतल्यात आणि त्या पत्रकार परिषदांच्या माध्यमातून सुरेश धसांवर अतिशय गंभीर अशा स्वरूपाचे आरोप केलेत.
नमस्कार म्हणलं.
काल तर तुम्ही थेटपणे असं म्हटलं की मी आता सगळंच बाहेर काढणार आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे?
हे काय आहे, आष्टी मतदारसंघामध्ये आता इलेक्शन होऊन जवळजवळ दोन तीन महिने होत आले आणि जे जुने मंजूर कामं होते ते सगळे मंजूर कामं आता थांबवले गेले. त्याच्यामध्ये बरेचसे बंधारे आहेत. आता उन्हाळा लागल्यानंतर बंधारा करणं थोडं अवघड जातं आहे, कारण आमच्या भागामध्ये दुष्काळी भाग असल्यामुळं पाण्याची कमतरता राहते. त्याच्यामुळं ते कामं व्हायला पाहिजे होते, जेणेकरून पुढच्या वर्षी शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला असता. त्याच्यानंतर रस्त्याचे बरेचसे कामं आहेत, म्हणजे जे ग्रामीण भागामध्ये जिथं रस्त्याची गरज आहे असं मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचं जवळजवळ पन्नास किलोमीटरचे जे मंजुरी आहे त्याही गुत्तेदारांना आता हे काही लेखी कुठं दिलेलं नाही, पण त्या गुत्तेदाराला आपण जर विचारलं की बा का काम चालू करत नाही, तर आम्हाला असं असं थांबायचं सांगितलंय म्हणून सांगितलं जाते. त्याच्यानंतर अधिकाऱ्यांकडे कुठेही जर गेलो आपण, म्हणजे जिल्हा परिषदमध्ये असेल किंवा तहसीलमध्ये असेल, ब्याऐंशीमध्ये असेल, प्रत्येक ठिकाणी हे सगळं थांबवायचं सांगितलंय. पाचशे किलोमीटरचे पांदन रस्ते माझ्या मतदारसंघामध्ये आहेत, तर ते पाचशे किलोमीटरचे पांदन रस्त्याचे कामंसुद्धा थांबवलेत. ज्या ग्रामपंचायत आमच्या आहेत तिथं विहिरींचे कामं होऊ द्यायचे नाहीत, म्हणजे एम आर ई एसमध्ये जे विहिरी आहेत किंवा एम आर ई एसमध्ये गायगोठे आहेत ते होऊ द्यायचे नाहीत, तसंही सांगितलं गेलं आहे. मग शिरूरमध्ये जवळजवळ दहा पंधरा ग्रामपंचायतमध्ये तसं सांगितलं आहे, पाटोदा तालुक्यामध्ये वीस पंचवीस ग्रामपंचायतमध्ये, आणि आष्टीच्या बऱ्याचशा ग्रामपंचायतमध्ये. म्हणजे एक हुकुमशाहीसारखं वागणं सुरेश धसांचं इथं चालू आहे. आणि मी त्यांना म्हणजे गेल्या एक महिन्याच्या कालावधी मी सात वेळेस त्यांना फोन केला आणि सात वेळेस त्यांना भेटायचा प्रयत्न केला की बा आपण भेटू बसू, पण हे असं कामं बंद करू नका.
केलेल्या कामांचे बिलं रेकॉर्ड करून दिले जात नाहीत. त्याच्यानंतर जे कामं वर्क ऑर्डर जशा झाल्या त्याचे मार्कआउट दिले जात नाहीत. म्हणजे हे अशा पद्धतीचं जे आमच्या मतदारसंघामध्ये चाललंय वास्तविक पाहता हे कुठंतरी थांबलं पाहिजे. म्हणून मी त्यांना सात वेळेस फोन केला. मी जरी त्यांच्या विरोधात लढलो असलो तरी मी म्हटलं की बाबा मतदारसंघाच्या विकासासाठी आपण त्यांच्याबरोबर बसून ही चर्चा केली पाहिजे, पण तो माणूस बसायलाही तयार नाही. आणि शेवटचे ज्यावेळेस मी फोन केला गेल्या आठवड्यामध्ये त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं बाबा मी काय ते करणार नाही, तुम्ही आंदोलन करायचे असले तर करा. म्हणून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पत्र देऊन आंदोलनाचा इशारा मी त्या ठिकाणी दिला आणि उपोषणाला बसायचं ठरवलं. पण अधिकाऱ्यांनी आम्हाला एक पाच सहा दिवसाची मुदत मागितले मागितल्यामुळे आम्ही थांबलो.
काका, विकास कामं का अडवतायत असं वाटतंय सुरेश धस तुम्हाला? यामागे काही राजकारण वाटतंय का?
राजकारण म्हणजे आमच्या कार्यकर्त्याचे कामं अडवायचे, ते कामं अडवून खाली असा निरोप दिला जातो की बाबा तुमचं काम चालू करायचं असलं तर त्यांना जाऊन भेटा, म्हणजे त्यांना त्या सरपंचाने जाऊन भेटलं तर त्याचं गाव चालू केलं जातंय.
हम्म.
म्हणजे हे जे चाललंय ते वास्तविक पाहता नियमानुसार हे अडवता येत नाही, त्याची वर्क ऑर्डर झालेली. अधिकाऱ्यांना सुद्धा आता आम्ही अधिकाऱ्यांना पत्र दिले आणि म्हणलं बाबा आम्हाला लेखी पत्र द्या, तुम्ही कामं थांबवताय. काही कामांना मार्च एंड आहे, म्हणजे एक महिना एक महिना या एकतीस मार्चला ते कामं लॅप्स होऊन जातील. तर ते लॅप्स जर झाले तर ते अधिकाऱ्यांनी आम्हाला पत्र दिले पाहिजे त्याच्यामध्ये की बाबा आम्ही का कशामुळे हे कामं त्याच्यावर मार्कआउट देत नाहीत म्हणून. काही तलाव दुरुस्तीचे कामं आहेत, काही त्याच्यानंतर काही बंधारे दुरुस्तींचे कामं आहेत, त्या कामांना मार्च एंड असल्यामुळं ते कामं आता होणं गरजेचं आहे.
काका, आपण जर पाहिलं तर जसं तुम्ही आता सांगितलं की ही कामं जी आहेत ती होणं गरजेचं आहे, परंतु जर पाहिलं तर नुकतीच विधानसभा निवडणूक जी झाली त्यामध्ये मैत्रीपूर्ण लढत आष्टीमध्ये झालेली होती, तुम्ही सुद्धा निवडणुकीमध्ये उभे राहिला होता, त्यामुळे कुठेतरी कुठं वर्चस्ववादामधून तुमच्या कार्यकर्त्यांची कामं अडवली जात आहेत असं वाटतं का?
शंभर टक्के. मी काय म्हणतो की ही जागा राष्ट्रवादीची होती, ही जागा राष्ट्रवादीचाच इथं उमेदवार राहायला पाहिजे होता, पण भारतीय जनता पार्टीने इथं वास्तविक पाहता उमेदवारी द्यायला नको होती. म्हणजे ठरलं असं होतं सुरुवातीला अजितदादांसोबत जाताना की बुवा जो जिथं आमदार आहे त्या ठिकाणी त्या पक्षाला जागा राहील. भले मग मी समजा तिथं माझ्याबद्दल कुठं नकारात्मक भूमिका असेल तर घड्याळालाच ती जागा त्या ठिकाणी राहील, पण इथं भारतीय जनता पार्टीने आग्रह धरल्यामुळे ही जागा भारतीय जनता पार्टीला गेली आणि आमच्यावर त्या ठिकाणी अन्याय झाला. म्हणजे असं दोनच ठिकाणी झालं, एक माझ्या ठिकाणी आणि एक वरुड मुळशीला देवेंद्र भुयार आमदार ज्या ठिकाणी होते. बाकी सगळ्या ठिकाणी जिथं राष्ट्रवादीचे आमदार होते त्यांना दिलं गेलं आहे, जिथं बी जे पीचे होते त्यांना दिलं गेलं आहे. पण हे सुरेश धसांना त्या ठिकाणी आग फडणवीस साहेबांच्या आग्रहास्तव ही उमेदवारी म्हणजे दिली गेली असं माझं मत आहे. आणि त्याचा आकस धरून त्यांनी आता हे चालू केलं आहे. वास्तविक पाहता महायुतीमध्ये आम्ही आहेत, पण त्यांनी परवा पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं माझ्या मतदारसंघात महायुती लागू नाही.
माझ्या मतदारसंघामध्ये मी काही होऊ देणार नाही, म्हणजे अशा पद्धतीने जर वागणं असेल तर आम्ही सुद्धा आडवं जर चालायचं म्हणलं तर इथून पुढच्या काळामध्ये आता कामं त्यांची जास्त येणार आहेत, आम्हालाही आडवं चालता येईल, आम्हालाही त्याच्यामध्ये टेंडर टाकता येतील, पण मतदारसंघाच्या विकासासाठी आत्तापर्यंत आम्ही कधी आडव्यात गेलो नाही. गेल्या पाच वर्षामध्ये मी आमदार असताना त्यांनी माझ्याकडे सुरुवातीला निरोप पाठवला होता की बुवा आपण एकामेकाच्या कामात आडवं जायचं नाही, मी ते मान्य केलं आणि पाच वर्ष ते पाळलं सुद्धा. त्यांनी ते एक महिना सुद्धा नाही पाळलं, म्हणजे एक महिना आमदार झाल्यानंतर लगेच त्यांनी ते सुरू केलं. म्हणजे वास्तविक पाहता त्या माणसाला कितीही आपण म्हणजे सरळ चाललो तरी ते त्यांच्या जे वागणं आहे त्याच्यावरच जातात.
या सगळ्यानंतर तुम्ही आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन देखील तक्रार करणार आहे असं एका पत्रकार परिषदेत म्हटलं होतं.
नाही, मी दादांना या संदर्भात भेटलो, दादांच्या कानावर हे सगळं घातलंय.
तर
दादा पालकमंत्री आहेत ह्या जिल्ह्याचे, त्याच्यामुळं आम्हाला अपेक्षा आहे, आम्ही त्यांच्या पार्टीमध्ये काम करतो. हे सगळे कार्यकर्ते हे माझे कार्यकर्ते म्हणजे दादांचे कार्यकर्ते, त्याच्यामुळे दादा याच्यामध्ये लक्ष घालून शंभर टक्के आम्हाला न्याय देतील असं आम्हाला वाटतंय. आणि जर समजा ह्या आठ दिवसात हे सगळं क्लिअर नाही झालं तर तिकडं वरती तक्रार तर आम्ही देणारच आहेत, पण हायकोर्टामध्ये सुद्धा हे सगळं मॅटर आम्ही टाकणार आहेत,
काका, जसं तुम्ही म्हणाला होता की जसं तुम्ही म्हणालात की सुरेश धस जे आहे त्यांच्या वरती जे आहे बेहिशोब बेहिशोबी मालमत्ता प्रकरणावरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश आहेत असं सुद्धा तुम्ही पत्रकार परिषदेत म्हणाला होता, हे प्रकरण काय?
आम्ही याचिका त्याच्यामध्ये करणार आहेत. नाही, सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये, त्यांनी हायकोर्टाने त्याच्यामध्ये निकाल दिला होता.
हम्म.
हायकोर्टाने निकाल दिल्यानंतर त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये अपील केलंय.
हम्म.
सुप्रीम कोर्टाने त्यांचं अपील फेटाळून सुप्रीम कोर्टाने त्यांचं अपील फेटाळून त्यांच्यावर गुन्हे दाखल करा म्हणून सांगितलंय.
हम्म.
आता जो माणूस म्हणतो मी एक कोटी रुपये माझ्या आयुष्यात एकदा कधीच पाहिले नाही, त्याच्यावर जर सुप्रीम कोर्टातून जर बेहिशोबी मालमत्तेची जर केस होत असेल तर कितपत खरं त्यांच्याकडून बोललं जातं हे आपण थोडंसं त्याच्यामध्ये पाहिलं पाहिजे. माझ्यापाशी ते सुप्रीम कोर्टाच्या याची ऑर्डर सुद्धा आहे. हे बघ, सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरची ही इथं माझ्याकडे आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये ते त्यांची जी त्यांनी जे अपील दाखल केलं होतं ते फेटाळले, त्यांच्यावर गुन्हाही दाखल आहे, पण कुठलीही कार्यवाही त्याच्यामध्ये होत नाही.
हम्म. हम्म.
बेहिशोबी मालमत्ता जी त्यांची आहे ती शंभर टक्के तपासली पाहिजे या मताचा मी आहे. आणि हे मी म्हणतो आमदार झाल्यानंतर निव्वळ पैसे कमविण्यासाठी जर समजा काही लोक जर याच्यामध्ये करत असतील तर हे कुठंतरी वरती याला शासनाने याच्यामध्ये तपास केला पाहिजे. कारण को सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केलेली असताना जर याच्यामध्ये काही होत नसेल तर मग शोकांतिका आहे.
तुम्ही असंही म्हणालेले आहात या प्रकार
काल एका पत्रकार राजरत्न
तुम्ही असंही म्हणाला आहात की सुरेश धस जे आहे ते देवस्थानाच्या ज्या जमिनी आहेत त्यामध्ये हस्तक्षेप करतायत असा आरोपही तुम्ही केलाय.
अहो, त्यांच्यावर मागे ताशेरे ओढले गेलेत. त्यांनी कार्यकर्त्याला हाताशी धरून हे सगळे पुरावे आहेत माझ्यापाशी, हे सगळे देवस्थानच्या बाबतीतले हे सगळे पुरावे आहेत. हे एवढे का कागद आहेत, हा एवढा बंच आहे देवस्थानच्या बाबतीत. याच्यामध्ये दोन डेप्युटी कलेक्टर सस्पेंड झालेत. डेप्युटी कलेक्टर रजेवर असताना, म्हणजे डेप्युटी कलेक्टर त्याच्याकडे चार्ज नसताना त्यांच्या सह्यांनी तिथं ऑर्डर काढलेल्या आहेत आणि त्या सह्या सुद्धा सगळ्या खोट्या मारलेल्या आहेत. त्या सह्या खोट्या मारलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आता ते जर सगळे पेपर जर दाखवले तर खूप मोठा भ्रष्टाचार, हजारो एकर क्षेत्र. आता इथं देवस्थानचे नाव मी तुम्हाला सांगतो, हे देवस्थानच्या याच्यामध्ये श्रीराम देवस्थान हे याच्यामध्ये त्यांनी हे केलेलं आहे. त्याच्यानंतर विठोबा देवस्थान, खंडोबा देवस्थान, पिंपळेश्वर महादेव देवस्थान जे आहे, त्या पिंपळेश्वर महादेव देवस्थानच्या याच्यामध्ये अनिष्टा ग्लोबल म्हणून त्यांनी शाळा त्या ठिकाणी उभी केली, एक तालीम तिथं बांधलेली आहे. वास्तविक पाहता देवस्थानच्या जमिनीमध्ये कशा कशा पद्धतीने परमिशन न घेता हे सगळं केलेलं आहे, याचा सगळ्याचा तपास झाला पाहिजे असं माझं मत आहे. आत्ता जी मुंबई बँक, मला वाटतं मुंबई सहकारी बँकेचाच आत्ता जो घोटाळा निघलाय ना, मुंबई सहकार सहकारी बँकच आता वरती बंद पडली ना, तर त्या बँकेचं सुद्धा तीस ते पस्तीस कोटी रुपये कर्ज यांनी उचललंय. आष्टीला दोन कंपन्या त्यांनी दाखवल्या तिथं. वास्तविक पाहता कंपनी कुठंच उभी नाही. आंबोऱ्याला एक कंपनी दाखवली आणि जामगाव रोडला एक कंपनी दाखवली, ती कंपनी सुद्धा तिथं उभी नाही. मागं आम्ही हे तपासलं, पण वरून हे प्रेशराईज करून दाबलं जातंय आणि हे प्रकरण दाबले जाते. वास्तविक पाहता त्यांनी जे दुसऱ्यावर आपण आरोप करताना आपण काय करतो हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. आता माझ्यावर त्यांनी एक पत्र आता माझ्याकडे आहे, त्यांनी एक धर्मदाय आयुक्तला पत्र दिलंय की माझ्या कुटुंबावर गुन्हे दाखल करा. यांच्याकडे साडेतीनशे एकर देवस्थानची जमीन आहे. मी वार आणि याच्यावर माझ्यावर आतापर्यंत तीन ते चार वेळेस त्यांनी एलक्यू टाकलाय. खाली सगळे कागदपत्र तहसीलला तपासले गेलेत. वास्तविक पाहता मी सांगतो, आमच्या गावामध्ये साडेसातशे एकर देवस्थानची जमीन आहे, त्याच्यापैकी चाळीस ते पंचेचाळीस एकर देवस्थानची जमीन माझ्या कुटुंबाकडे कसायला आहे. ती कधीपासून हे आमच्या आजोबांनाही सांगता येत नाही ते कधीपासून येते, म्हणजे तीनशे ते साडेतीनशे वर्षापासून ते कसायला आहे. आणि आमच्या गावातली सगळी जमीन कसायला आहे, त्याची देवस्थानला रितसर आम्ही जे शेतसारा आहे तो देवस्थानला भरतोय. पण बदनामी करण्यासाठी ह्या माणसाने ते पत्र देऊन जर माझ्या कुटुंबाला त्याच्यामध्ये कुटुंबियांची अटक करा म्हणून जर म्हटलं जात असेल तर तुमचे शंभर लफडे आहेत ते सगळे शंभर लफडे मी बाहेर काढणार, हे मी तो मीडियावर कालच सांगितलंय.
तुम्ही सुरुवातीला सांगितलं तसं की तुमची या अनुषंगानं अजित पवारांशी थेटपणे भेट झालेले आहे, बोलणं झालेलं आहे. devendrafadnavis यांची तुम्ही भेट घेणार आहात का या सगळ्या अनुषंगाने?
फडणवीस साहेबाला मी आता अधिवेशनाच्या पिरियडमध्ये हे सगळे लोक गडबडीत राहतील. अधिवेशन संपल्यानंतर मी फडणवीस साहेबाला सुद्धा ह्या संदर्भात भेटणार आहे. कारण मी आता मध्ये आष्टी मतदारसंघामध्ये ते उद्घाटनाला आले होते. वास्तविक पाहता ते खुंटेफळचं जी योजना आहे ती दीड वर्षापूर्वी मी मंजूर केलेली आहे, त्याचं काम दीड वर्षापूर्वी चालू झालंय.
ते सुरुवातीला जे होतं, मी आमदार झाल्यानंतर ती सगळी योजना मी बदलली. पहिलं ते पाणी तीन ठिकाणी टाकणं आणि उचलणं असं होतं. तर मी त्याच्यामध्ये आग्रह असा धरला, सगळे जयंत पाटील साहेब त्यावेळेस मंत्री होते, मी म्हणलो तीन चार ठिकाणी जर पाणी टाकणार असले तर आम्हाला त्याच्यामध्ये चार ठिकाणी चाळीस टक्के लॉस होईल आणि परत शिना हे नगर जिल्ह्यामध्ये येतं, तिथून आम्हाला ते पाणी उचलायचं होतं.
हम्म.
म्हणलं प्रादेशिक वाद याच्यामध्ये होईल, म्हणून आम्हाला देताना थेट पाईपलाईन द्या.
हम्म.
नंतर मी ते सगळं मागचं रद्द करून थेट पाईपलाईन त्याच्यामध्ये मंजूर करून त्याचं टेंडर निघलं होतं. ते टेंडर सुद्धा यांनी स्वतःचं त्यांचं पत्र आहे माझ्याकडे, त्यांनी जे फडणवीस साहेबाला जे पत्र दिलं होतं की ते काम थांबवण्यासाठी, सुरेश धसांनी जर ते काम त्यावेळेस थांबवलं नसतं तर आत्तापर्यंत आमच्या मतदारसंघाला पाणी आलं असतं. तर ते दीड वर्ष मधलं गेलं. मी परत आम्ही सत्तेमध्ये अजितदादासोबत आल्यानंतर परत त्याची वर्क ऑर्डर झाली आणि दीड वर्षापूर्वी जे काम चालू झालंय त्याचा गाजावाजा करून मी आणलंय म्हणून ते आता उद्घाटन करतायत. वास्तविक पाहता मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना माहिती हे काम कुणी आणलंय आणि ते काम आता जवळजवळ पन्नास टक्के ते काम उरकत आलंय. आत्ता सुद्धा ते काम थांबवण्यासाठी यांचेच कार्यकर्ते तिथे प्रयत्न करतात. म्हणजे दुष्काळी भाग आहे, दुष्काळी भागाची लाईफलाईन जी योजना होती ते योजना सुद्धा यांच्या कार्यकर्त्याकडून मध्ये दोन महिने थांबवलं गेलं. वास्तविक पाहता ते लवकरात लवकर काम होऊन मतदारसंघाला पाणी मिळालं पाहिजे हा आमचा प्रयत्न आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की तुमच्या कार्यकर्त्यांची कामं थांबवली जात आहेत, त्यांची कामं ही सुरळीतपणे सुरू आहेत, केवळ याच्यामध्ये राजकारण होतंय.
शंभर टक्के त्यांनी राजकारणापासूनच हे सगळं थांबवलंय. राजकारण म्हणूनच आम्ही महायुती महायुतीमध्ये आहेत, पण आलेला निधी आत्ता सुद्धा तो जो निधी थांबवला गेलाय तो माझ्या हिशोबाने शंभर दीडशे कोटीमधला निधी असेल. तर तो निधी जर थांबवला, तो जर उद्या लॅप्स झाला तर मतदारसंघाचंच नुकसान आहे. ते थोडंच माझ्या घरात काही काम करायचंय. विविध गावांना बंधारे, डोंगरी विकासमधले विविध गावांना कामं आहेत. त्याच्यानंतर आमदार फंड आम्ही विविध ठिकाणी टाकलेत, कुठं पूल नाही, कुठं जायला रस्ता नाही, अशा ठिकाणी आर एन डीमधले जे रस्ते टाकलेत ते ग्रामीण भागासाठी तो आर एन डी आहे, म्हणजे मुख्यमंत्री ग्राम सडक योजना हे ग्रामीण भागातल्या रस्त्यासाठी. तर ब्राह्मणवाडीसारखं गाव जिथं जायला रस्ता नाही किंवा बऱ्याच ठिकाणी अश्वलिंगाच्या तिथला रस्ता आपण केला आहे, म्हणजे मुख्य देवस्थान आहे आमच्या इथलं. म्हणजे असे सगळीकडे मिळून आष्टी पाटोदा शिरूरमध्ये विभागून आपण ते कामं टाकलेत. पिंपरखेड कुंभारवाडी म्हणजे असे जे गाव आहेत की ज्या गावाला रस्ताच नाही ते रस्ते आपण टाकलेत आणि ते रस्ते हे होऊ द्यायनात, हे थांबवले त्यांनी.
काका, तुम्ही एक म्हणालात की आता संतोष देशमुख प्रकरणामध्ये आता नुकतंच आरोपपत्रही दाखल झालेलं आहे, परंतु सुरेश धसांची देशमुख कुटुंबियाप्रतीची जी आस्था आहे ती नाटकी आहे असा आरोप केलाय. नेमका हा आरोप तुम्ही का केलाय?
खोटं आहे ते सगळं, खोटं आहे ते सगळं.
हा आरोप का केला?
तो आरोप याच्यासाठी केला की माझ मला माहिती आहे वाल्मिक कराडांचे त्यांचे काय संबंध आहेत ते. मी तेही पत्रकार परिषदेत सांगितलं.
काय संबंध?
वाल्मिक कराडांनी इलेक्शनमध्ये यांचं काम केलंय, सुरेश धसांचं.
हम्म.
हम्म.
त्याच्याबद्दलचा पुरावा एक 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 दोन सरपंचांच्या क्लिप सुद्धा मी त्या ह्याच्यावर ऐकून दाखवल्या की त्यांना वाल्मिक अण्णांनी सुरेश अण्णाचं काम करायचं सांगितलं म्हणून.
हम्म.
मग आता दोन महिन्यापूर्वी ज्या माणसानी आणि आम्हाला जी माहिती आहे त्यांनी आर्थिक मदत सुद्धा यांना मोठ्या प्रमाणात केली इलेक्शनमध्ये, आणि इलेक्शन झाल्यानंतर सुद्धा केली.
हम्म. वाल्मिक कराडने.
यांची इलेक्शनमध्ये बऱ्याच वेळेस बैठक सुद्धा झाली, याचे सुद्धा पुरावे आमच्याकडे. मग आता ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या असताना आणि यांचे वीस वर्षापासूनचे संबंध आहेत.
हम्म.
माझ्या पाच वर्षाच्या काळामध्ये मला यांचे काय संबंध आहेत ते सगळं जाणवलेलं आहे.
हम्म.
मी त्यांनाही त्या गोष्टीत बोलून दाखवले होते, वाल्मिक कराडांनाही ते बोलून दाखवलं होतं की तुम्ही अशा पद्धतीने तुमच्याकडून किंवा त्यांना मदत केली जाते.
हम्म. हम्म.
पण आत्ता जे चाललंय देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे हे आमचं मत आहे. पण हे शंभर टक्के याच्यामध्ये खरे खऱ्या पद्धतीने त्याच्यामध्ये वागतायत कसं हे मला माहीत नाही, कारण मतदारसंघातल्या लोकांना सगळं हे माहिती आहे की यांचं आतून एक आणि बाहेरून एक हे शंभर टक्के असते.
हम्म. हम्म.
अहो तुमच्या मीडियाच्या तिथं सुद्धा सांगितलं होतं ना, आत पाय धरायचे आणि बाहेर आलं की म्हणायचं त्याला लय झापलं. एका चॅनलवर कुठेतरी त्यांनी सांगितलंय.
हम्म. हम्म.
म्हणजे मीडियावर येऊन जर सांगत असले की बा आत पाय धरायचे आणि बाहेर येऊन म्हणायचं खूप झापलं, मग अशा पद्धतीचं जे वागणं आहे ते सगळं खोटं वागणं आहे यांचं.
हम्म.
त्याच्यामुळे देशमुख कुटुंबाला सुद्धा त्यांनी फसवलं नाही पाहिजे या मताचा मी.
काल तुम्ही एक पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना एकतीस मिनिटाची साधारणतः तुमची ही संपूर्ण पत्रकार परिषद सुरू होती. याच्यात तुम्ही बोलताना असं म्हटलात की गरज पडली तर मी राष्ट्रवादीमधूनही बाहेर पडायची तयारी केलेली आहे.
हो, मदत नाही झाल्यानंतर साहेब, मदत नाही झाल्यानंतर मला एक सांगा, पालकमंत्री इथं दादा आहे, त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहेत. हे आम्ही कार्यकर्ते म्हणजे कोणाचे? दादाचे कार्यकर्ते. मग आता समजा बरं माझ्याबरोबर जे कार्यकर्ते आहेत ते सगळे शेतकरी कुटुंबातले कार्यकर्ते, ते कुणीही असे मोठे प्रस्थापित नाहीत. समजा तो कार्यकर्ता जर दहा लाख रुपयाला गुंतला तर त्याच्या कुटुंबाला जर फास लागत असला तर आम्हाला कोणाच तरी आधार सापडावा लागेल का नाही? आता इथं दोन कार्यकर्ते माझे इथं बसले, त्यांचे काय झालंय ते ते तुम्हाला बोलून दाखवतील. या ते म्हणजे सप्ताहाची पत्रिका माझ्याकडे द्यायला आले ते, आणि सप्ताहाची पत्रिका द्यायला आलेत, पण म्हणजे योगायोग त्यांची दोघांचं त्यांचं या ते सांगतील इथं. हे सावरगावचे कार्यकर्ते आहेत. सावरगाव म्हणून जे देवस्थान आहे, मच्छिंद्रनाथ देवस्थान, तिथले हे दोन कार्यकर्ते आहेत. हे विरोधात काम करतात म्हणून तिथं यांचे त्या सावरगावच्या देवस्थानवर दुकान होते, आपले याचे दुकान कशाचं, पूजा साहित्य विक्री विक्रीचे. आणि सुरेश धस या हे त्या देवस्थानवर तिथं ट्रस्टी म्हणून आहेत, बरोबर आहे ना, ट्रस्टी म्हणून आहेत. त्यांनी स्वतः सकाळी जाऊन ह्या दोघांच्याही, हे दोघंही तिथं नसताना यांच्या दुकानातलं सामान बाहेर फेकून दिलं. यांच्या मंडळी तिथं रेकॉर्ड करत असताना तो मोबाईल त्यांनी फोडून टाकला स्वतः त्यांनी. हे हे बोलतील, बोला काय केलं ते सांगा.
दोन हजार बावीसला या देवस्थानचा कार्यकाल संपला असताना आम्ही धर्मदाय कोर्टामध्ये त्यांच्या चेंज रिपोर्ट
तुम्ही एक आधी सांगा, कोणतं देवस्थान, कोणत्या देवस्थानाच्या बाबतीमध्ये घडलंय?
मच्छिंद्रनाथ देवस्थान सावरगाव.
बर. हम्म.
हो, दोन हजार बावीसला त्यांचा कार्यकाल संपलेला आहे. तर आम्ही धर्मदाय कोर्टामध्ये त्यांनी चेंज रिपोर्ट दाखल केला होता.
हम्म.
तर आम्ही तिथं हरकत घेतली की बॉडी पाच वर्ष यांचं झाल्यामुळे आता हे बदलली पाहिजे म्हणून.
हम्म. हम्म.
तर त्यांनी आम्ही ते चेंज रिपोर्टला हरकत घेतली म्हणून त्यांनी आमच्या दुकानावर अशी कारवाई केली.
हम्म.
काही कारण नसताना आमचं डिपॉझिट आहे त्यांच्याकडं, आमचे पाच पाच दहा दहा लाखाचं मालाचं ना.
कोणी केलं, कोण आलं, कोणी फेकला माल तो?
स्वतः सुरेश धस आम्ही घरी असताना आमच्या दुकानाचे कुलप तोडून स्वतः त्यांनी गा- माल बाहेर काढला दुकानामधून.
मोबाईल कोणाचा फुटला?
आणि मोबाईल त्यांनी आमच्या चुलत भावाचा मोबाईल फोडून टाकला.
नमस्कार साहेब.
हम्म.
आता गोरगरीबावर आता एफ आंबोरा पोलीस स्टेशनला मी एकशे बाराला कॉल केला त्या दिवशी. कॉल करून पण एफ आर नाही फाटत. आम्ही न्यायालयात दाखल केलंय आष्टी कोर्टात, तर कोर्ट सुद्धा एफ आर फाडीना. म्हणजे गोर गोरगरिबांनी जायचं कुठं? आज आमची उपासमारीची वेळ आलेली आहे साहेब. हा महसूल सारखा मंत्री नारळ पान फुल बाहेर फेकून देतो रस्त्याच्या, म्हणजे आता हे कोणता कायदा झाला, बरोबर नाही? हा आता गोरगरिबांनी जायचं कुठं?
हम्म.
आज आमची उपासमारीची वेळ आलेली आहे.
तुम्ही या संदर्भामध्ये तक्रार
तुम्ही या संदर्भात तक्रार दिली होती?
तक्रार दिली, एकशे बारा पण कॉल केला होता साहेब.
वर्ष झाली एफ I
हम्म.
एक वर एफ आर सुद्धा फाटाना. हा आणि तिथली जमीन मेन देवस्थान आमच्या सर्व नंबर मध्ये आहे. पहिले ट्रस्ट आमचे होते तिथं सगळं भगत कंपनी तिथं. आता आवर निजामच्या काळात आम्हाला इनामी जमीन पण खायला दिली, त्याच्यावर सुद्धा यांनी कब्जा केला. याच्या शासकीय झाडं लावले, शासकीय झाडं लावून.
एक मिनिट, ही ही आता हे अनायशा हे सप्ताची पत्रिका द्यायला माझ्याकडे आले होते.
हम्म.
हे म्हणजे मी बोलून घेतले वगैरे नाही, सप्ताहाची पत्रिका देण्यासाठी माझ्याकडे आले होते.
हम्म. बर. हम्म.
आणि म्हणजे असे कितीतरी लोक आहेत की ज्यांच्यावर अन्याय झालेले आहे. साहेब, यांच्या तिथं स्वतः जाऊन यांनी जर दुकानातलं सामान जर फेकून देत असतील आणि यांना दुकान खाली का, तर यांनी तिथं किंवा देवस्थानची जे ट्रस्ट आहे ते कायदेशीर व्हावं म्हणून त्यांनी सांगा याचिका दाखल केली आणि ती याचिका दाखल केली, तुम्ही का विरोधात जाताय म्हणून यांची दुकानं तिथून जर खाली करत असले तर हे चुकीचं आहे.
हम्म. हम्म.
आणि यांचं जीवन, यांचे पोटपाणी त्याच्यावर होतं. आज तो संदीप भगत जे आहेत त्यांच्या मुलाचा ॲक्सिडेंट झालेला आहे, त्याला आत्ताही काही कळत नाही. तो म्हणजे किती दिवस कोमामध्ये होता? सत्तावीस दिवस तो मुलगा कोमामध्ये होता. आज त्याच्या ट्रीटमेंटला त्याला पैसे नाहीत, अशी परिस्थिती या पोरांची झाली आहे. आणि स्वतः जर एखाद्या आज आमदार आहेत ते किंवा त्यावेळेसही आमदार होते, म्हणजे याच्यावर विधान परिषदेवर आमदारांनी तिथं जाऊन सकाळी सकाळी यांच्या दुकानातलं सामान फेकून द्यायचं, म्हणजे इथपर्यंतचा अन्याय इथं केला जातो.
अ, काका, जसं तुम्ही सांगितलं की तुमच्या कार्यकर्त्यांची कामं अडवली जात आहेत, सुरेश धस बघितलं तर सातत्याने धनंजय मुंडे यांच्यावरती सुद्धा आरोप करतायत. खरं तर तुमच्या पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ajitpawar, ते सध्या उपमुख्यमंत्री पदी आहेत. तुम्ही त्यांच्याकडं या बाबतीमध्ये तक्रार केली, अजितदादा नेमकं काय म्हणाले, तुम्हाला काय आश्वासन दिलं?
अजितदादांनी खाली अधिकाऱ्यांना, कलेक्टर साहेबांनाही फोन करून सांगितलं आहे, मलाही सांगितलंय सगळं सुरळीत आम्ही करून देतो.
हम्म.
पण इथं केलं काय जातंय, खालचे जे जे ई असतील किंवा डेप्युटी इंजिनियर असतील, एक्झिक्युटिव्ह वरून सांगतात हे कामं चालू करा, पण ह्या लोकांवर खाली इथं प्रेशर आणलं जातं यांच्याकडून.
हम्म.
बरं, हे अधिकाऱ्यांना बोलताना एकदम खालच्या म्हणजे खालच्या भाषेमध्ये जाऊन बोलतात, त्याच्यामुळं कोणताही अधिकारी असेल, असे कितीतरी अधिकारी आहेत की जे वैतागून आता इथून जायला लागलेत, नको म्हणायला लागलेत, आष्टीमध्ये राहायचं नाही म्हणून म्हणायला लागलेत. असे बरेचसे अधिकारी आहेत, नको म्हणते तिथं. इथं कुणी चांगला अधिकारी सुद्धा ह्यांच्या त्रासामुळे कुणी येत नाही, इथं चांगला तहसीलदार कुणी त्रासामुळे येत नाही, जे आले ते जास्त दिवस टिकत नाही. कारण चांगलं काम कोणतं नाहीच, जे करायचं ते काहीतरी कुटाण्याचे कामं अधिकाऱ्यांकडून जर करून घ्यायचे म्हणलं तर शेवट फास अधिकाऱ्यांच्या गळ्याला लागतो, पुढारी त्याच्यामधून का त्याला काही होत नाही, कारण आमचं कुठं लेखी नसतंय तिथं, आम्ही तोंडी सांगितलेलं असते. तर तशा याच्यात कितीतरी अधिकारी याच्या आधी पांडुळे म्हणून इथं नायब तहसीलदार होते, ते सस्पेंड झाले, कितीतरी लोक यांच्या याच्यामुळं इथं आत्तापर्यंत सस्पेंड झालेत.
हम्म.
आणि आत्ता जे चांगले अधिकारी इथे ते थांबायला नको म्हणतायत, ते आज सगळे बदलीच्या प्रयत्नात आहेत.
हम्म. तुम्ही आता सात दिवसाच्या नंतर ही सगळी प्रकरणं सुरेश धसांची बाहेर काढणार आहात का?
नाही, माझं चालू आहे ना काढायचं. आता काल दोन होते, आता हे दोघांचं तुम्हाला आता सांगितलंय, त्यांची सुद्धा तक्रार मी देणार आहे.
हम्म.
काल दोन जे लोक होते ज्यांच्या जमिनीच्या याच्यामध्ये यांच्या कार्यकर्त्यांनी हस्तक्षेप केलाय, तर ते मी काल समोर आणले. मी अजूनही बरेचसे लोक समोर आणणार आहे मीडियाच्या समोर. ज्या लोकांना त्यांच्यापासून त्रास झालाय त्यांना मी आधार देणार, मी त्यांच्याबरोबर राहणार, त्यांना मीडियाच्या समोर आणणार. का मीडियाच्या समोर?
हम्म.
तर माझ्या माध्यमातून त्यांच्या त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे, एवढंच माझं ध्येय आहे.
हम्म. हम्म.
काका, तुम्ही जर राष्ट्रवादीमधून बाहेर पडणार पडण्याचा इशारा तर दिलेला आहे.
नाही नाही बाहेर अजून राष्ट्रवादीमधून पडणार हे मी म्हणलो नाही.
नाही
मी काय सांगितलंय काल कालच्या याच्यामध्ये, आता तुम्हाला काय ब्रेकिंग न्यूज करायची ना, मला लगेच बाहेर काढायला बघतात काय नु,
हम्म.
नाही, एक चर्चा काका आता अशी सुरू झाली आहे.
तसं नाही. मी काय सांगितलं की जर दादा, ऐका ना, दादा इथं असताना जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल, हे तुम्हाला सांगितलंय. पण दादांवर आमचा भरोसा आहे, दादा शंभर टक्के उद्याच बैठक दादांनी बोलवलेली आहे, त्या बैठकीला मलाही निमंत्रित केलेलं आहे, मी तिथेही त्यांच्याशी चर्चा करणार आहे आणि ते शंभर टक्के इथे हे करतील. फक्त आता काय झालंय की बुवा हे जे मीडियानी तुम्ही जे त्यांना उचललंय, आमच्या इथला पतंग तो वरच्या वाऱ्यात गेलाय आता, त्याच्यामुळं कोणावरही बोलणं, कोणावरही आरोप करणं, खाली अधिकाऱ्यांवरही त्याचं नैतिक प्रेशर आलंय.
हम्म.
की बुवा हे आता एकदम इतके मीडियामध्ये वरती गेलेत म्हणल्यावर आपल्यावर जर कुठं बोलले तर आपल्याला अडचणी यायला नको, म्हणून अधिकारी प्रेशरमध्ये आहेत.
हं.
म्हणून दादाशी बोलून हे आमचे जे कामं आहेत ते सुरळीत आम्ही लावणार आहेत, ते लावतील याचा आम्हाला विश्वास आहे. आणि ते नाही झालं समजा त्यांच्याकडून जर न्याय नाही मिळाला तर मी असेल किंवा माझ्या जागेवर तुम्ही कुणी असताल, आपण न्याय सापड कुठंतरी आपल्याला न्याय मिळेल ते पाहणारच का नाही?
हं.
कारण याच्यामध्ये हजारो लोक गुंतलेले आहेत,
हं.
कमीत कमी एक हजार कार्यकर्ते गुंतलेले असतील.
हं.
कारण पाचशे जे रस्ते आहेत ते पाचशे रस्त्यामध्ये पाचशे कार्यकर्ते आहेत असं झालं तुम्ही.
हं.
आणि बाकी इतर कामाचे बंधाऱ्याच्या कामात असतील किंवा इतर कामामध्ये कार्यकर्ते त्या ठिकाणी अडकलेले आहेत.
हं, हं. हं.
आणि बिलं गुंतलेत म्हणजे लोकांनी व्याजाने पैसे काढून हे कामं केलेले आहेत.
हं.
ते छोटं मोठं दहा लाखात जरी काम असेल तर आमच्या कार्यकर्त्याची तेवढी ताकद नाही ते दहा लाखाचं काम करण्याची. त्यांनी कुठून तरी पैसे काढून ते काम केले आणि त्याला त्याने केलेल्या कामाचा मोबदला जर मिळू देत नसतील तर आम्हाला आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही.
हं. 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 अ, काका, तुम्ही जसं म्हणलात की तुमचा जो पतंग आहे तो हवेमध्ये उडालेला आहे सुरेश धसांच्या माध्यमातून तुम्ही असं म्हणालात.
नक्कीच मन
नाही, आमचा नाही, त्यांचा सुरेश धसांचा पतंग वरती गेलाय, आम्ही जमिनीवर आहेत.
कुठेतरी सुरेश हो, सुरेश धसांचा पतंग हवेत उडतोय असं तुम्ही म्हणालात. हां. सुरेश धस कुठेतरी मनोज जरांगे पाटील यांच्याशी स्पर्धा करतायत असं वाटतंय का तुम्हाला?
म्हणून जरांगे पाटलांच्याही ते लक्षात आलंय. आम्ही जरांगे पाटलाला इलेक्शनच्या आधी मी सांगितलं होतं की बुवा यांचं वागणं कशा पद्धतीचं आहे म्हणून.
हं.
म्हणून आता जरांगे पाटलाशी स्पर्धा हे जर करायला जातील तर यांना यांची जागा लोक दाखवतील. कारण एक लक्षात घ्या, कुठंतरी अहो तुम्ही देशमुखांच्या ज्या याच्यासाठी जे निघणारे मोर्चे आणि तिथं जर लोकांना हस हसवायला लावित असले किंवा काहीतरी वक्तव्य तिथं डायलॉग जर मारित असले तर किती चुकीचं आहे मला सांगा.
हं. हं. हं.
तिथं जर डायलॉग जर पिक्चरचे तुम्ही मारित असले हां आणि लोकांना त्याच्यामधून जर हसवत असले तर त्या प्रकरणाचं गांभीर्य आपण किती ठेवता याचंही आपण लक्ष दिलं पाहिजे.
हं.
बरोबर आहे का?
नक्कीच काका, मनपूर्वक धन्यवाद. तुम्ही TOP NEWS MARATHIशी इतकं विस्ताराने सगळ्याच विषयांवर बोललात आणि कुठल्याच प्रश्नांवर आडपडदा न ठेवता अगदी स्पष्टपणे तुम्ही म्हणजे पाच वर्षापर्यंत म्हणजे चौ एकोणीस ते चोवीस मध्ये जसे आमदार म्हणून आम्ही बाळासाहेब आजबे बघितले होते सभागृहात, ते आज पुन्हा एकदा पाहायला मिळाले. संपर्कात राहूयात, भेटत राहूयात.
ठीक आहे साहेब, आभारी.
तर हे होते आष्टी पाटोदा आणि शिरूर कासार विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार बाळासाहेब आजबे, ज्यांनी सुरेश धसांची प्रकरणं जी आहेत ती सगळी सात दिवसामध्ये आपण बाहेर काढू असा इशारा जो आहे तो दिल्याचं पाहायला मिळतंय. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.